हां.
One, two, three, start.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई येते, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये अ, हजारच्या वरती ज्या काही काठपदराच्या साड्या आहेत त्याच्यावरती फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. अ, तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी पेशवाई सिल्क साडी वेअर केली आहे. तुम्ही पैठणी देखील म्हणू शकता. अत्यंत छान असा ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतोय की अ, पोपटी कलरची बॉर्डर आहे आणि पर्पल कलरचं बॉर्डरमध्ये देखील आपल्याला डिझाईन पाहायला मिळतंय. तुम्ही पदरही पाहू शकताय, अत्यंत सुंदर असा येलो कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे अ, आणि पदरावरतीही खूप सुंदर असं वर्क दिलेलं आहे. इतकी सुंदर साडी ब्रायडल वेअर आहे. अ, ही साडी तुम्ही एंगेजमेंटला तर वेअर करूच शकताय किंवा पूजेसाठी, इवन लग्नासाठी देखील तुम्ही ही साडी वेअर करू शकता. एक ब्रायडल वेअर साडी आहे, अत्यंत रिच लुक आणि रॉयल दिसणारी अशी ही साडी आहे. या साडीची किंमत जरी पाच हजार असली तरी आता फिफ्टी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये इतकी सुंदर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त पंचवीसशेला मिळते आणि विथ अटॅच ब्लाउज पीस मिळते. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे अ, छान असा पर्पल कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतोय की ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा रेड कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतोय की ब्ल्यू कलरची बॉर्डर दिलेली आहे. माझ्या मते जर ही साडी तुम्ही एंगेजमेंटसाठी चूज करत असाल तर ही लग्नासाठी परफेक्ट रेड, ब्राईडसाठी जो रेड कलर हवा असतो अशी ही रेड साडी आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ब्ल्यू कलर किंवा रॉयल ब्ल्यू तुम्ही म्हणू शकता आणि त्याला सुद्धा ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. अ, यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा मजेंटा कलर किंवा राणी कलर म्हणू शकतो आणि त्याला देखील आपण पाहू शकतो ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर. तुम्ही कलर पाहू शकताय, हा थोडा बॉटल ग्रीन आहे, त्यातलाच हा देखील शेड आहे, बट याचा बॉर्डरमध्ये आपल्याला कलर डिफरन्स दिसतोय. इकडे पोपटी कलरची बॉर्डर आहे तर इकडे रेड कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदरांच्या साड्यांमध्ये देखील व्हरायटी अवेलेबल आहे आणि तुम्हाला हवा तो कलर अवेलेबल इकडे होतो. त्याच्यामुळे या लग्नसराईला नारी सारीजला एकदा तरी व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. अ, तुम्हाला हवाय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.